इयत्ता नववी, इतिहास व राज्यशास्त्र, शिक्षक पात्रता चाचणी दृष्टीने आपण या नववीच्या पाठ्यपुस्तकातील काही नोट्स, महत्त्वाचे मुद्दे अभ्यासणार आहोत. इतिहास, स्वातंत्र्योत्तर भारत इसवी सन एकोणीसशे एकसष्ट ते इसवी सन दोन हजार या कालावधीचा इतिहास या इयत्ता नववीच्या क्रमिक पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे. पहिला घटक इतिहासाची साधने. ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणास अभिलेखागार असे म्हणतात. अभिलेखागार. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार डॅश येथे आहे, नवी दिल्ली येथे आहे. हे अभिलेखागार आशिया खंडातील सर्वात मोठे अभिलेखागार आहे. हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. Press Trust of India P T I हे वर्तमानपत्राशी, वृत्तपत्राशीच निगडीत आहे. हा प्रश्न सेट या परीक्षेत देखील विचारला गेलेला आहे. टपाल तिकिटे हे देखील एक लिखित साधन आहे. जाल कूपर हे एक प्रसिद्ध जागतिक पातळीवरचे तिकिटांचे अभ्यासक होते. तर जाल कूपर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारत सरकारने जाल कूपर हे टपाल तिकीट प्रसिद्ध केले. हे कूपर हे हे जागतिक पातळीवरचे अभ्यासक होते. टपाल तिकिटांसंदर्भात इंडियन स्टॅम्प जर्नलचे संपादन त्यांनी केले. भारतातील पहिल्या टपाल तिकीट संग्राहक ब्युरोचे ते संस्थापक होते. एम्पायर ऑफ इंडिया फिलाटेलिक सोसायटीची स्थापना त्यांनी केली. त्यांनी या छंदाला शास्त्रीय स्वरूप दिले. भारतीय टपाल तिकिटांचा अभ्यास जागतिक पातळीवर नेण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. जाल कूपर. भौतिक साधने: नाणी, प्रार्थनास्थळे, वस्तुसंग्रहालय, अलंकार, राजमुद्रा, आधुनिक स्थापत्य, दैनंदिन वापरातील वस्तू आणि पेहराव या सर्वांचा समावेश हा भौतिक साधनांमध्ये होत असतो. लक्षात ठेवताना फार सोपं आहे. भौतिक साधनं, प्रार्थनास्थळे, वस्तुसंग्रहालय, आधुनिक स्थापत्य म्हणजे जे तिथे स्थापत्य आलं ते सगळे भौतिक साधने, नाणी, दैनंदिन वापरातील वस्तू, पेहराव, अलंकार आणि राजमुद्रा. नाणी, नोटा छापण्याचे काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आर बी आय करते आणि त्याचं मुख्यालय मुंबई येथे आहे. दृकश्राव्य साधने, दूरदर्शन, चित्रपट आणि आंतरजाल.
Film and Television Institute of India F T I I एकोणीसशे साठ साली पुणे येथे याची स्थापना झाली. प्रश्न विचारला जाऊ शकतो, व्यक्ती आणि विशेषावर आधारित पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. जाल कूपर टपाल तिकीट अभ्यासक, हे बरोबर आहे. कुसुमाग्रज कवी, बरोबर आहे. अण्णाभाऊ साठे लोकशाहीर, अमर शेख परिदिले चित्रसंग्राहक, तर हे योग वेगळा पर्याय असेल, ही चुकीची जोडी असेल. अमर शेख हे देखील लोकशाहीर आहेत. इतके महत्त्वाचे मुद्दे या पहिल्या घटकावर आधारित टी टीच्या परीक्षेत आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत.